आणि सेमी आहे का? कुर्जेकरांच्या शुभास्ते या ठिकाणी आदतचा सेमी एक आहे का? पहिला पाच आणि दुसरा चार न. आदतचा सेमी एक आहे का? एकला भोजलिंग प्रसन्न सचिन ड्रायव्हर झरे तिसऱ्या गटातली गाडी. आदतचा सेमी एक तास क्रमांक दोन अभयसिंह जगताप राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य सातव्या मधली गाडी सामन्याची गाडी. आदतचा सेमी एक तास क्रमांक तीन जयमान तालीम संघ पहलवान ग्रुप ढवळ पहिल्या गटातली गाडी. आदतचा सेमी एक तास क्रमांक चार श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल पहलवान हर्षददादा पायगुडे युवा मंच कुर्जे चौथ्या गटातली गाडी. आणि आदतचा सेमी एक तास क्रमांक पाच मातृगावन प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण सातव्या गटातली गाडी. हा आदतचा सेमी एक आहे. आदतचा सेमी एक आहे का? एकला भोजन प्रसन्न सचिन ड्रायव्हर झरे, दोनला अभयसिंह जगताप राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य, तीनला जयमान तालीम संघ पहलवान ग्रुप ढवळ, चारला पहलवान हर्षलदादा पायगुडे युवा मंच कुर्जे आणि पाचला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण. हा आदतचा सेमी एक आहे. आदतचा सेमी दोन काढला जातो किरण शेठ यांच्या शुभ हस्ते. आदतचा सेमी दोन आहे का? आदतचा सेमी दोन. एक वरती लालाशेठ देवराष्ट्रे आठव्या गटात पळाली गाडी. आदतचा सेमी दोन तास क्रमांक दोन शंभू महादेव पुसाने कैलास मदान पहलवान रेठरे बापू आंबेकर वरकी दुसऱ्या गटातली गाडी. आदतचा सेमी दोन तास क्रमांक तीन न्यू फॅशन हेअरस्टाईल म्हसवड तिसऱ्या गटातली सहाव्या गटातली गाडी. आणि आदतचा सेमी दोन तास क्रमांक चार भोजलिंग प्रसन्न सचिन ड्रायव्हर झरे पाचव्या गटातली गाडी. हा आदतचा सेमी दोन आहे. सगळे सेमी बरोबर जाणार आहे. देशाचा सेमी काढला जातो ऐका, कोणाच्या हस्ते काढायचा? माजी नगराध्यक्ष म्हसवड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दीपक शेठ बनकर यांच्या शुभ हस्ते या मैदानातील देशाचा सेमी फायनल एक काढला जातो. एक ऐका ऐका, पहिला पाच न दीपक शेठ काटा द्या. पहिला पाच न आणि दुसरा चार न. द्या इकडे चिठ्ठी द्या किती. दुसऱ्याचा सेमी एक ऐका, एक वरती श्रावणी दत्ता शिंदे पाटकर. दुसऱ्याचा सेमी एक तास क्रमांक दोन आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण सहाव्या गटातली गाडी. दुसऱ्याचा सेमी एक तास क्रमांक तीन श्री नाथसाहेब प्रसन्न बापूसाहेब आंबेडकर वडकी पुणे तिसऱ्या गटातली गाडी. दुसऱ्याचा सेमी एक तास क्रमांक चार बाबूशेठ माने घरणिकी दुसऱ्या गटातली गाडी. आणि दुसऱ्याचा सेमी एक तास क्रमांक पाच आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित रणजित निंबाळकर फलटण.
हा, ती पहिला गट आहे का किती वालेला आहे? पहिल्या गटातली गाडी. हा दुसऱ्याचा सेमी एक आहे. दुसऱ्याचा सेमी एक परत एकदा ऐका. एक ला श्रावणी दत्ता शिंदे पाटकर, दोन ला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण, तीन ला नाथसाहेब श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेकर वडकी पुणे, चारला बाबूशेठ माने घरणिकी आणि पाच ला अंकिता रणजित निंबाळकर फलटण. हा दुसऱ्याचा सेमी एक आहे. दुसऱ्याचा सेमी दोन आहे का? दुसऱ्याचा सेमी दोन आहे का? आठव्या गटातली गाडी. दुसऱ्याचा सेमी दोन तास क्रमांक दोन संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न शुभम रुपनवर डोंबाळवाडी पाचव्या गटातली गाडी. दुसऱ्याचा सेमी दोन तास क्रमांक तीन बाळूमामा प्रसन्न विनोद दर्गे महाबळेश्वरवाडी चौथ्या गटातली गाडी. आणि दुसऱ्याचा सेमी दोन तास क्रमांक चार रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्राचे गुरसाळे चौथ्या गटातली गाडी. हा दुसऱ्याचा सेमी दोन आहे. दोन परत एकदा ऐका. एक ला अजिंक्य कोठाळे भोजे महाबळेश्वरवाडी, दोन ला सद्गुरू बाळूमामा प्रसन्न शुभम रुपनर, तीन ला विनोद जरगे महाबळेश्वरवाडी, चार ला रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्राचे गुरसाळे. हा दुसऱ्याचा सेमी दोन आहे.